सौंदाणे येथील गडकलिका व्यापारी संकुलाला अचानक आग लागली. मात्र या आगीचं कारण हे स्पष्ट झालेलं नसलं तरी या आगीमध्ये 2 ते 3 दुकानं ही संपूर्णपणे जळून खाक झाली आहे. आगीमध्ये माऊली मोबाईल शॉप हे पूर्णतः जळून खाक झालं. सौंदाणे परिसरात झालेल्या पावसामुळे दुपारपासूनच वीज पुरवठा खंडित होता. 24 तास उलटल्यानंतर वीज वितरण कंपनीच्या अथक प्रयत्नानंतर हा वीज पुरवठा रात्री उशिरा सुरू झाला. व्यापारी संकुलासमोर असलेल्या नागरिकांच्या आगीची घटना लक्षात येताच नागरिकांनी ही आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले, परंतु प्रवीण पवार यांच्या मालकीचं माऊली मोबाईल शॉप तर श्रीकांत आहेर यांचं शिवंभू केक शॉप हे या आगीमध्ये भस्मसात झालं. मालेगाव येथील अग्निशमन दलाला यावेळी पाचारण करण्यात आलं. ही आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दल तसेच सौंदाणे गावातील तरुण युवकांनीही मोठा सहभाग घेतला. व्यापारी संकुल परिसरात यावेळी सर्वत्र भीतीचं वातावरण तयार झालं होतं, परंतु आग आटोक्यात आल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. Star 24 Fast News साठी प्रकाश शेळके, सौंदाणे.